पालिकेचं काम देखील अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. रत्नागिरी पंचायत समितीच्या इमारतीचं काम देखील अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. 90% काम संपलेलं आहे. काजीसाहेब, आपण ते कायम मुख्य बसस्थानक तिथे पण मी जाऊन आलो. मुख्य बसस्थानक हे 2 महिन्यामध्ये त्याचं काम पूर्ण होईल अशा परिस्थितीमध्ये आहे. रहाटाघराचं काम 15 दिवसामध्ये संपेल अशा परिस्थितीमध्ये आहे. शिवसृष्टीची पाहणी मी स्वतः करून आलो. शिवसृष्टी देखील 60% काम संपलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा येत्या महिनाभरामध्ये बसून होईल. आणि आपण जर तिथे गेला असाल तर 3 तिथे चबुतरे केलेले आहेत. त्या 3 चबुतऱ्यावर काय करायचा हा निर्णय घेणं प्रलंबित होतं. त्या 3 चबुतऱ्यांवर 3 मोठे पुतळे आपण तयार करतो. त्याच्यावर एक कान्होजी आंग्रेंचा पुतळा असेल, एका ठिकाणी बाजीप्रभूंचा पुतळा असेल आणि एका ठिकाणी तानाजीचा पुतळा असेल. आणि हे 3 पुतळे झाल्यानंतर पूर्ण 2 ते 3 महिन्यामध्ये ही शिवसृष्टी पूर्ण होईल. आपण जर जाऊन आला तर सिंधुदुर्ग किल्ल्याचं काम कसं पूर्ण झालेलं आहे हे देखील आपल्याला बघता येईल. तिथं बोटीचं एक फार मोठं काम आता सुरू झालं आहे ते देखील आपल्याला बघता येईल. आणि ही देखील शिवसृष्टी जी आहे ती 2 ते 3 महिन्यामध्ये आपण लोकांसाठी खुली करू शकतो. टिळक स्मारकाची देखील मी पाहणी करून आलो. टिळक स्मारकाचा पहिला भाग पूर्ण झाला आहे आणि आज नव्यानं एक निर्णय आपण घेतला आहे की टिळक स्मारकाला जाताना उजव्या बाजूला जी इमारत आहे तिथे जसं आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं रिसर्च सेंटर केलं आहे तसंच लोकमान्य टिळकांचं रिसर्च सेंटर आणि लायब्ररी फक्त लोकमान्य टिळकांची ही बाजूच्या इमारतीमध्ये करण्याचा आज आपण निर्णय घेतलेला आहे. मीराच्या धूपप्रतिबंधक बंदरावर देखील मी आता जाऊन आलो. 260 कोटी रुपये खर्च करून हा बंधारा आपण पूर्ण करतोय. 80% याचं काम पूर्ण झालंय. आणि सायमन टेरेसली जे सुशोभीकरणाचं काम आहे 41 कोटीचं ते देखील 8 ते 10 दिवसामध्ये सुरू होईल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. 3D multimedia show आपण जाऊन आला असाल, लँडस्केपिंगचं काम पूर्ण झालंय 15 ऑगस्टला ते देखील देशातलं पहिलं काम आपण लोकार्पण करण्याच्या मनस्थितीमध्ये आहोत. डबिंग चालू आहे, त्याच्यातलं हिंदी कोण बोलणार आहे, हिंदी कोण बोलणार आहे आणि इंग्लिश कोण बोलणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना एक महत्त्वाची गोष्ट आहे की हिंदीचं डब जे आहे ते स्वतः अमिताभ बच्चन करतायत, सचिन खेडेकर मराठीमध्ये करतायत आणि कदाचित अमिताभ बच्चनच इंग्लिशमध्ये करतील, पण सध्या 2 भाषांमध्ये आपण तो करण्याचा प्रयत्न करतो. ते देखील काम आता प्रगतीपथावर आहे. अनेक विकासाची कामं जी सुरू आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय रिसर्च सेंटर जे आहे ते देखील 50% पूर्ण झालेलं आहे. शिरगाव उद्यमनगरला जर आपण गेला तर पशुसंवर्धनाची एक इमारत देखील उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. तर 4 तारखेला खऱ्या अर्थानं आचारसंहिता संपल्यानंतर ही सगळी कामं ही पूर्णत्वाला जातील, काही पूर्ण होतील. कॉन्क्रिटीकरणचं काम रत्नागिरी शहरातलं सुरू आहे, तालुक्यातल्या अनेक ठिकाणी रस्त्याची कामं सुरू आहेत. सांगण्याचा मतितार्थ हाच आहे की जे जी कमिटमेंट रत्नागिरीकरांना केलेली होती ती सगळी कामं मार्गस्थ लागलेली आहेत आणि सगळ्या कामांची निविदा होऊन कामं प्रगतीपथावर आहेत. टप्प्याटप्प्याने ही कामं सगळी पूर्ण होतील आणि याचा पूर्ण जो काही फायदा आहे तो रत्नागिरीकरांना होईल, पर्यटनाच्या दृष्टीनं होईल. प्राणी संग्रहालयाचं काम सुरू झालं आहे मालगुंडला, त्याचं देखील कंपाऊंड वॉलचं काम सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीची अनेक कामं ही जी सुरू होती ती पूर्णत्वाकडे जात आहेत. आणि 4 तारखेनंतर अजूनही आचार संहिता असल्यामुळं जी नवीन कामं मंजूर झालेली आहेत त्याची यादी मी आपल्या सगळ्यांच्या मार्फत रत्नागिरीकरांसमोर ठेवेल. यासाठी ही पत्रकार परिषद होती.
त्यांच्याकडे किती?